तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये पण पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, अं, भरपूर दिवस मी लग्नाचे व्हिडिओ बनवत होतो, त्यामुळे मला अशा बाहेरचे व्हिडिओ टाकता आले नाही. त्यामुळे आज मी आलो आहे इकडे शेतामध्ये व्हिडिओ करण्यासाठी. मित्रांनो, पाऊस एकदम खूप पडलेला आहे, तुम्ही इकडे बघत आहात. शेतामध्ये आलेलो आहोत आणि या शेतामध्ये आता सध्या पावटे टिपत आहोत. म्हणजे पावट्याचे जे डालवे बोलतात ते डालवे आता उगावलेले आहेत. तुम्ही इकडे बघत आहात समोर डालवे टिपण्यासाठी बरेच जण आले आहेत, तिकडे त्यासाठी पण आहेत समोर. ते बघा तिकडे तुम्ही बघत आहात. आणि डालवे एकदम फुललेले आहेत, म्हणजे एकदम तुम्हाला दाखवतो एकदा, ते तुम्ही बघत आहात डालबी. बघा मित्रांनो, एकदम पूर्ण शेत अशी ओली झालेली आहे आणि या शेतीच्या वरतीच डालब्या उगावलेल्या आहेत. म्हणजे जो आता पावटा केलेला त्या पावट्या पावट्याचे जे दाणे राहिलेले आहेत ते आता उगवलेले आहेत पूर्णपणे.
पायाखाली बघ.
अशा डालब्या टिपत आहोत आम्ही गावाकडे.
मला दिसते अबे हे साराच्या जागा हा बघ पुढ्यात बघ.
बघा इथं तुम्ही बघत आहात डालबे फुटत आहेत आणि या पिशवीमध्ये पूर्णपणे डालबे आहेत. किती आहेत ग डालब्या? एक किलो, दोन किलो. मित्रांनो, इकडे तुम्ही बघत आहात किती भरपूर चोंडा आहेत तिकडे आहेत वरती, आणि या साईडला पण चोंडे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मला तीन डालबे इथे भेटले होते बघा. या तीन डालबे माझ्या हातामध्ये आहेत. अशा पद्धतीच्या या डालबे असतात मित्रांनो, पावटा. आणि हे
या कार्टीला खाली दिसत नाही बघ. मला दिसत
बघा, मी आता तीन डालब्या काढल्या आहेत, म्हणजे भरपूर डालब्या आम्ही जमवलेल्या आहोत. हे बघा पूर्ण पिशवी भरलेली आहे, दाखव. हे बघा मित्रांनो, या पिशवीमध्ये पूर्ण डालबे आहेत आणि आता याची भाजी करणार जाऊन घरामध्ये. मित्रांनो, हे बघा, हे पूर्णपणे तरवा इकडे भाजल भाजलेले तुम्हाला दिसत आहेत. आणि आता इकडे आता लवकरात लवकर इकडे माणसं आता जेवढे आहेत शेतीला सुरुवात करतील. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात इकडे पावसाचं वातावरण, त्यासाठी ढग बघा किती काल काल आहेत बघा. म्हणजे पाऊस आता संध्या रात्री तर जोरात असेल. चला तर मित्रांनो, बघूया आपण आता डालव्या डालव्या बघण्यासाठी जाऊया.
दाखवा आमच्या युट्यूबवर. हे बघा डालब्या दाखवा. हा बघा मित्रांनो, डालब्या दाखवत आहे. हा बघा किती डालब्या, साऱ्या डालब्या आहेत बघा. ह्या पिशवीमध्ये पण डालबे आहेत आणि त्या साईडला पण डालबे टिपलेले आहेत आणि त्या पोरी तिकडे डालबे टिपत अजून. मित्रांनो बघा किती खूप पाऊस आलेला आहे. हा पूर्ण या होलाला पाणी आलेलं आहे. पाणी बघा किती खदूल आहे. हा बघा इकडे. आणि अशा पद्धतीने आम्ही डालबे पूर्णपणे टिपलेले आहोत आणि आता मी घरात जातो. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप पाऊस आलेला आहे. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.